रामनवमीच्या तुम्हा सर्वांना आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. आम्हीसुद्धा अमेरिकेमध्ये रामनवमीनिमित्त रेडी झालो होतो मंदिरामध्ये जायला. खूप लकी आहोत की घराजवळच मंदिर आहे आणि त्याच्यामुळे आम्ही सगळेजण रेडी झालो होतो. अयोध्या राम मंदिर ज्या वेळेला तयार झालेलं त्यावेळेला मम्मीने ही साडी घेऊन मला पाठवली होती, श्रीराम लिहिलेलं, जय श्रीराम, आणि तीच साडी नेसून मी रेडी झाले होते मंदिरात जायला. आज सकाळपासून खरं तर ह्या दिवशी खूप स्नो सुरू होता. -5, -7 असं तापमान होतं, व्हॅरी होत होतं आणि प्रचंड थंडी होती. आणि स्नो पाऊस झाल्यामुळे सगळीकडे ना ओलं झालं होतं बाहेर, जसं आपल्याकडे पाऊस पडल्यानंतर चिखल होतो. समोर दिसतंय ते मंदिर आहे, पण ह्या चिखला रौंदळातून सगळेजणं तिकडे मंदिरामध्ये जात होते आणि व्हॉलंटियर्स होते भरपूर. आमच्या कम्युनिटीमधले तर मला वाटतं प्रत्येक घरातून एक जण व्हॉलंटियर करायला ह्या टेम्पलमध्ये नेहमीच जातात. आणि हा कार्यक्रम खूप मोठा असल्यामुळे 2-3 हजारांपेक्षा जास्तच माणसं आली होती आणि त्याच्यामुळे मग ते सगळं मॅनेज करावं लागतं. आणि आम्ही पार्किंग शोधत होतो. पार्किंग शोधल्यानंतर आम्हाला जायचं होतं मंदिरामध्ये. खूप थंडी लागत होती, पण इवाला ह्या चिखलातून उड्या मारायला फार आवडत होतं. ती एन्जॉय करत होती प्रत्येक मुवमेंट आणि खूप गर्दी होती. हा सगळा जो आवार दिसतोय का, इतकं सुंदर होतं. हे मोठे मोठे टेंट आहेत. एका ठिकाणी सीताराम कल्याणम सुरू होतं आणि तिथे सगळे भाविक होते आतमध्ये. हे दर्शन आम्हाला लांबूनच भेटलं, कारण की इतकी गर्दी होती, पुढे जायला शक्यच नव्हतं आणि सीताराम कल्याणम सुरू होतं त्यावेळेला. मग आम्ही दुरूनच दर्शन घेतलं आणि मेन मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतलं. तिथे ॲक्च्युली मोबाईल कॅमेरा यूज करता येत नाही, त्यामुळे तिथलं कधीच मला शूट करून तुम्हाला दाखवता येत नाही. पण आतमध्ये अतिशय सुंदर सुंदर मूर्त्या आहेत मंदिरामध्ये आणि तिथे सतत काही ना काही छान छान कार्यक्रम सुरू असतात. आणि मग आम्ही तिथून मग गेलो प्रसादाच्या लाईनमध्ये. प्रसादाची लाईन जरी भरपूर असली तरी मॅनेजमेंट खूप छान असतं, त्याच्यामुळे आतमध्ये स्वच्छता आणि कसलाही गोंधळ न घालता खूप सुंदर पद्धतीने हे काम चालू असतं. आणि महाप्रसाद म्हटल्यानंतर त्याची चव निराळीच असते आणि हे सगळं आपल्याला मिळतं आहे, हे भाग्य जे मिळतं ते खूप छान वाटतं. आणि सगळ्यात जास्त काय चांगलं वाटतं माहिती आहे का, अमेरिकेत राहून हे खूप इझिली अवेलेबल होत आहे आपल्याला आणि हे भाग्यच आहे. कारण की महाप्रसाद किंवा मंदिरात जाणं जोपर्यंत आपल्या नशिबात नसतं तोपर्यंत आपण कितीही प्रयत्न केला तरी जाणं होत नाही, योग जुळून यावा लागतो आणि त्याच्यामुळे हे खूप छान वाटत होतं. प्रसादाचं जेवण एवढ्या लार्ज क्वांटिटीमध्ये बनवतात, पण त्याची चव खूप सुंदर असते, जरी ते सिम्पल असलं तरी, कारण ते सात्विक असतं आणि प्रेमभाव त्याच्यामध्ये असतो. आणि आम्ही मंदिरातून आल्यानंतर मग इवाला रामबाप्पाचं जे पिक्चर आहे त्याला कलर करायचं होतं आणि त्यानंतर आम्ही दोघींनी छोटंसं भजन गायलं होतं. ते मी यूट्यूबला ऑलरेडी टाकलेला आहे. तुम्ही नसेल पाहिलं तर ते पहा. तिला काहीतरी आवडतं ते आम्ही करण्याचा प्रयत्न करतो आणि तिला आपली संस्कृती समजावी, आपले सण समजावे, आपल्या सगळ्या गोष्टी तिला चालीरीती समजाव्या, त्यासाठी प्रयत्न करत असतो. तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि तुमचे आशीर्वाद आमच्यावरती असेच राहू देत. Thank you so much.